निकालानंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या बोराला आला का कुणाला दिसत नाही माझा स्वतःचा मुलगा उभा होता ना, तो। ही ना, ना, ना? आता येतो म्हणजे रॅलीला नाही ह्याला संशय आला पत्रकार आता ह्याला संशय आलेला कसा आला तितका आला अरे माझ्या जीवापाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेने मी लोकसभेला जेवढं पाच पाचपट विधानसभेला जिथे मलाही मलाही सगळं तो मी आणि पवार साहेबांवर निष्ठा घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार जरा एखाद्याचा बराबाद होईल असं काही करू नका जरा तुम्ही मी असता सत्यच्या बाजूचे मान्य म्हणा आज देत ना काय सगळं काही अर्थ नाही पण सगळं सत्य लिहा आता अर्थमुळे लोकसभेचे लिहा आणि खरं असलं तर बिंदाच लिहा काय घ्यायचं समाजला गुन्हा दाखल करायला बोलत होते तशा पद्धतीनं काय काय करत होते तीच पद्धत शिकत मला सर्वांना एक सांगायचंय की तुम्ही सोबत तो पर्यंत आमचा पवार साहेबांचा पक्ष पवार साहेब आता संदीप भैया आम्ही आम्हाला होऊ शकत नाही तुमची गरज आहे तुम्ही आमच्या सोबत आहे त्याच्यामुळे ही निवडणूक तर आम्ही जिंकलो तर किती फिरती पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आणि स्थानिक स्वराज्यासाठी तुम्ही सज्ज राहा आम्ही तुमच्या बरोबर भैया तर तुमच्या बरोबर आहेच आहे पण बजरंग कुमे खासदार म्हणून तुमच्या बरोबर सगळ्या ताकदीनं तुमच्या बरोबर भाय्याला तरी जर कमी अधिक ताकद तुमच्या बरोबर सगळ्या ताकदीन काय काळजी कार्यकर्त्याच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीन सोबत राहणार आता सर्व आता सगळे देतो आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी आम्ही फोडून जात नाही ग्रामपंचायत फोडून जात नाही जिल्हा परिषद नाही पंचायत समिती नाही नगरपंचायत नाही कार्यकर्ता हीच आमची खरी ताकद आहे पुढच्या निवडणुका पुढची लोकसभा दिसती मला

पण पुढचा येणारा वेळ आपलाच असणार असा शब्द तुम्हाला देतो जिम्मेदारीने बोलतो पुढची येणारी वेळ आमचीच असणार